चिपळूणच्या महाराजाचं विसर्जन आता चालू झालेलं आहे. क्रेनमार्फत मित्रांनो जे जे विसर्जन आहे ना ते आता केलं जाईल. तर आता आपल्याला मित्रांनो इकडे नवसाचा राजा बघायला मिळालेला आहे. बघूच आहे समर्थ ढोलताशा पथक, हा देखील गणपती गांधारेश्वरला विसर्जन केला जातो. आत्ताच मित्रांनो बाप्पाची जी मूर्ती आहे ना ती आता बाहेर काढत आहे. ट्रॅक्टर वगैरे आलेला आहे, तुम्ही आता बघू शकता. आता
आपल्या महाराजाची मनोभावे सेवा केली. आज आनंदाने, दुःख न करता आनंदाने बाप्पाचं विसर्जन करूया, हीच मनात एक भावना आहे.
या ठिकाणी मित्रांनो राहुल गार्डनचा राजा, नवसाचा राजा, चिपळूणचा महाराजा, तिन्ही गणपतींचं विसर्जन आहे. नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Bait तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या हक्काच्या मराठमोळ्या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो आज आहे अनंत चतुर्थी, अर्थातच आज आहे चिपळूणच्या महाराजाचा विसर्जन सोहळा. चिपळूणमधील आज बरेचसे जे काही सार्वजनिक गणपती आहेत ना त्यांचा आज मित्रांनो विसर्जन सोहळा असणार आहे. तसंच जे काही आपले गावातले देखील गणपती असतात त्यांच्या देखील आज अनंत चतुर्थीला विसर्जन सोहळा असतो. सो तो काय आपण शूट करू शकत नाही आहे. आता आपण आहोत चिपळूणमध्ये. सो आज आपण चाललेलो आहोत चिपळूणच्या महाराजाच्या विसर्जन सोहळ्याला. आगमनाला ना मित्रांनो खूप पाऊस होता, पण आज बघा थोडं उजळलंय. सो जास्त वेळ घेत नाही, आपण थेट चिपळूणमध्ये जाऊया. आणि बघा टी शर्ट पण आहे ना चिपळूणच्या महाराजाचं ह्या वर्षीचं उत्तम आहे, मस्त होतं. सो जास्त वेळ घेत नाही, मी आता आहे बरोबर गांधारेश्वरच्या रोडला. 5 वाजता जो आपला बाप्पा आहे तो मंडपातून बाहेर निघणार होता. आता वाजलेले आहेत बरोबर 4:30. सो आपण पटकन जाऊया त्या ठिकाणी आणि तिकडचा जल्लोष असणार आहे ना तो आपण बघूया. आहोत बरोबर एकविरा देवी मंदिर वड नाका या ठिकाणी बघू शकता. बाजूला चिपळूणचा महाराजा विराजमान झाला होता आणि हे सर्व मित्रांनो बघू शकता तुम्ही, तयारी चालू आहे. आणि हे आहे एकविरा मातेचं मंदिर. सर्वप्रथम इथे दर्शन घेतलंय. सो आता आपण तिकडे जाऊया. अजून मला वाटलं उशीर झाला आहे, पण उशीर नाही झाला आहे. आता बाप्पा थोड्याच वेळामध्ये बाहेर पडेल. सो आपण आहे ना आता स्टार्ट टू एंड तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करतो ह्या वर्षी. आणि बघा इकडे सगळं अगदी मटेरियल वगैरे आहे. सो खूप दणक्यामध्ये ह्या वर्षी बाप्पाचं जो विसर्जन सोहळा आहे ना तो असणार आहे. सो व्हिडिओमध्ये मित्रांनो शेवटपर्यंत बनवून राहा. तर आत्ता आपण आहोत ज्या ठिकाणी चिपळूणचा महाराजा विराजमान होतो ना त्या ठिकाणी बघू शकता तुम्ही. आत्ताच मित्रांनो बाप्पाची जी मूर्ती आहे ना ती आता बाहेर काढत आहे. ट्रॅक्टर वगैरे आलेला आहे, तुम्ही आता बघू शकता. आता थोड्याच वेळामध्ये चिंचनाका या ठिकाणी खूप सुंदर असं यावर्षी आयोजन केलेलं आहे, तुम्हाला पुढे बघायला मिळेलच. सर्व काही गोष्टी मी आताच सांगत नाही, तर व्हिडिओ काय मी पुढे मजा येणार नाही त्यामुळे. आणि बघू शकता कसं आहे ना थोडं असं दुःख वाटत असतं नेहमीच प्रत्येक मंडळातील सदस्यांना, कारण ज्यावेळेला बाप्पा येतो त्यावेळेला खूप आनंदाचे क्षण असतात, पण ज्यावेळेला बाप्पाचा विसर्जन सोहळा येतो ना त्यावेळेला थोडं का होईना दुःख आपल्याला वाटत असतं. सो तसंच काहीशी फिलिंग मित्रांनो आहे. बट आणि थोडा उशीर देखील झालेला आहे असं वाटतं मला, पण आता मूर्ती थोड्याच वेळामध्ये बाहेर निघत आहे, तुम्ही बघू शकता. सो व्हिडिओमध्ये बनवून द्या मित्रांनो. मूर्तीचं विसर्जन गांधारेश्वरची जी नदी आहे त्या ठिकाणी केलं जातं आणि आपले सगळे मंडळाचे सदस्य आहेत जे या ठिकाणी आता कामामध्ये आहेत बरेच. सो व्हिडिओमध्ये बनवून राहा, नक्कीच पुढे पुढे तुम्हाला खूप सुंदर सुंदर अशा गोष्टी पाहायला मिळणार आहेत. तर आता आपण चाललेलो आहोत बरोबर चिंचनाकाच्या दिशेने. ह्याच रूटनी आपला जो बाप्पा आहे ना तो मित्रांनो बाहेर पडणार आहे आणि पूर्ण माझ्या मते असं चिपळूण फिरून मग वापस ह्या ठिकाणी येतो आणि मग इथूनच मग विसर्जनाच्या दिशेने पुन्हा एकदा निघेल. आणि समोर बघताना सार्वजनिक चिपळूणचा महाराजा गणेशोत्सव मंडळ हे बघा, आणि इथे पुष्पवृष्टी होणार आहे किंवा एक आपण म्हणतो ना ब्लास्टर वगैरे, खूप मोठी गोष्ट मित्रांनो ह्या ठिकाणी ह्या वर्षी आपल्याला पाहायला मिळणार आहे. जी गोष्ट आपण लालबागच्या राजाला बघतो ना तीच गोष्ट ह्या वर्षी आपल्याला चिपळूणच्या महाराजाच्या विसर्जन सोहळ्याला बघायला मिळणार आहे. सो खूप मोठी उत्सुकता आहे. सो ही जी जागा आहे ती तुम्हाला आता खाली दिसते, थोड्या वेळामध्ये थोडीफार का होईना भरलेली दिसेल. आणि आताच बाप्पा बाहेर पडलेला आहे, तुम्ही बघितला असालच. म्हणून म्हटलं थोडक्यात तुम्हाला सगळ्या गोष्टी यातनं दाखवून घेतो, नंतर काय दाखवायला मिळणार नाही. ह्या बघा इकडे देखील हार आहे सुंदर. म्हणजे चिपळूणच्या महाराजाचं विसर्जन सोहळा आहे ना खूप धमाकेदार असणार आहे यावर्षी. दरवर्षीच असतो पण ह्या वर्षी खूप काहीतरी मोठं आकर्षण आहे चिंचनाक्यामध्ये. मित्र आता आपण आहोत चिपळूणच्या महाराजाच्या इथे, तुम्ही मगाशपासून बघत असालच. आणि आपल्यासोबत आता आहे जर्नी विथ निखिल, अर्थातच आपला निखिल पवार. कसा ना मित्रांनो, चिपळूणच्या महाराजाचा आज आहे विसर्जन सोहळा. थोडं मन जड होतंच प्रत्येकाचं, तुम्हाला माहिती असेलच. मग ते घरातले 5 दिवसाचे गणपती असू दे, 7 दिवसाचे असू दे किंवा मग मंडळाचं असू दे. तसंच आता आपल्यासोबत निखिल आहे. सो निखिलची आजची प्रतिक्रिया कशी आहे ना ते आपण थोडक्यात जाणून घेऊया.
प्रतिक्रिया म्हणजे वाईट तर वाटतंयच, पण आनंद पण तेवढाच आहे, कारण की 10 दिवस आपण आपल्या महाराजाची मनोभावे सेवा केली. आज आनंदाने, दुःख न करता आनंदाने बाप्पाचं विसर्जन करूया हीच मनात एक भावना आहे.
आणि यावर्षी विसर्जनाला एक खास आकर्षण आहे लालबाग,
लालबागची थीम तुम्हाला चिपळूणला पाहायला मिळणार आहे.
जबरदस्त. आणि पाठीमागे बघताना मित्रांनो आता मूर्ती बाहेर पडलेली आहे. अजून जवळजवळ चिंचनाकामध्ये पोहोचायला कमीत कमी अर्धा पाऊण तास, अर्धे, बरोबर
हा, अर्धा तास जाईल. बाकीचे सुद्धा गणपती मंडळातनं बाहेर पडलेत, आपण त्याच लाईनीत कनेक्ट होणार आहोत.
बरोबर. आणि सगळ्यात मेन म्हणजे आगमनाला पाऊस होता आणि विसर्जनाला पाऊस तसा म्हणजे काहीच बऱ्यापैकी आहे.
आज बऱ्यापैकी शांत आहे, बऱ्यापैकी.
त्यामुळे जल्लोष मित्रांनो आगमनाला करायला मिळालेला नाहीये जेवढा पाहिजे तेवढा, पण आज मात्र 100% आज राडा होणार नाही ऐकणार.
आज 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 राडा होणार, पोरं नाही ऐकणार.
सो चला मित्रांनो, विसर्जनाच्या सोहळ्यामध्ये ना तुम्ही देखील बनून राहा.
मित्रांनो, आता आपण जवळजवळ आलेलो आहोत चिंचनाक्यामध्ये. बघू शकता, समोरचा आहे सार्वजनिक चिपळूणचा महाराजा गणेश उत्सव मंडळ. त्यांनी हा असा गेट बनवलेला आहे. जसा लालबागचा राजाला गेट असतो ना, तसाच मित्रांनो चिंचनाक्यामध्ये चिपळूणमध्ये या वर्षी हा गेट बनवला आहे. आणि ह्या ठिकाणी आहे ना एक वेगळं आकर्षण तुम्हाला बघायला मिळणार आहे, जे लालबागचा राजाला म्हणजे ज्या वेळेला लालबागचा राजा बाहेर पडतो आपल्या मंडपातून, त्यावेळेला जी काय आपण एक म्हणतो ना की फुलांची सृष्टी होते किंवा मग ब्लास्टर वगैरे आपण जे म्हणतो ना ते खतरनाक बघायला मिळतं. त्याचप्रमाणे चिपळूणच्या महाराजाला देखील यावर्षी तोच प्रयत्न कुठेतरी बघायला मिळणार आहे आपल्याला. सो ह्या ठिकाणी क्राऊड जास्त आहे. अजून गणपती बघू शकता तिकडे समोर आहे. ॲक्च्युली काय आहे ना, जास्त मी जवळ बोलत नाही कारण आवाज माझा ऐकू येईल की नाही याची गॅरंटी भरपूर कमी आहे. पण माहोल व्हायला सुरुवात झालेली आहे चिपळूणमध्ये. सो आपण आहे ना पलीकडे जाऊया, जेणेकरून आपल्याला क्लिअर जो काय व्ह्यू आहे ना तो बघता येईल. पण जाम भारी वाटतंय आज, म्हणजे चिपळूणमध्ये खरंच सुंदर यावर्षी काहीतरी वेगळं असं बघायला मिळालंय. तर मित्रांनो, आता आपण आहोत बरोबर चिंचनाक्यामध्ये, तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे. आणि आता हळूहळू बघा क्राऊड बघा, चिपळूणचा सगळा क्राऊड आहे ना तो आता इथे जमा झालेला आहे. आणि आपले जे काही युट्यूबर्स आहेत चिपळूणमध्ये ते देखील आता आलेले आहेत. आणि आता थोड्याच वेळामध्ये आहे ना जे काय आकर्षण होतं ह्या वर्षीचं ते तुम्हाला पाहायला मिळेलच. थोडी रात्री देखील झालेली आहे आणि खूप भारी वाटलं ह्या वर्षी एवढा क्राऊड बघायला मिळाला आहे, मस्त. तर मित्रांनो, अनुभव असाल ना, जबरदस्त थरार झाला चिपळूणमध्ये आज यावर्षी. आणि बघू शकता तुम्ही आता इकडून ह्या ठिकाणून नवसाचा राजा येतोय आणि इकडून माधव सभागृह आणि समोरून चिपळूणचा राजा. सो तिन्ही बाप्पांचं आगमन आपल्याला, सॉरी तिन्ही बाप्पा आपल्याला चिंचनाक्यामध्ये पाहायला मिळालेले आहेत. सो अजून काय पाहिजे बघा, सुंदर सुंदर. आणि इकडे ढोल ताशा पथक आहे, समर्थ ढोल ताशा पथक. काय बोलतोय, इकडे देखील आपले सगळे युट्यूबर मंडळी आलेले आहेत. पाठीमागे अंकुश चांदे आहे. अरे.
मित्र, आता आपण चाललो आहोत घरी. काय ना, मोबाईल चार्जिंग पण उतरलेली आहे. सो चार्जिंग वगैरे करूया आणि वापस येऊया, कारण मित्रांनो अजून विसर्जन बरंच बाकी आहे. रात्री 11 वाजतील आणि आता मी ज्या ठिकाणी उभा आहे ना, बघू शकता, हा आहे गांधारेश्वरचा पूल. सो याच ठिकाणी मित्रांनो बाप्पाचं विसर्जन होणार आहे चिपळूणच्या महाराजाच्या. सो आपण इकडे येणार आहोत बरोबर रात्री 11 वाजता. आणि बघू शकता पाठी देखील गणपती बाप्पा त्यांचं विसर्जन चालू आहे. सो चला पटकन घरी जाऊया आणि थोड्या वेळात येऊया. तर मित्रांनो आता आपण पुन्हा एकदा आलेलो आहोत बाजारामध्ये. बघू शकता आता रांगेत इथे आहे चिपळूणचा महाराजा आणि नवसाचा राजा पुढे गेलेला आहे. तसंच पाठीमागे आहे माधव सभागृहाचा. सो तिन्ही पण बाप्पा आहेत ना ते आता एका पाठोपाठ एक आहेत आणि माझ्यामध्ये नवसाचा राजा जवळजवळ पुढे गेलेला आहे. सो आता वाजलेले आहेत रात्रीचे 10:45. सो अजून माझ्या मते 1.5-2 तास तरी जातील, गांधारेश्वरला विसर्जन असणार आहे. सो चालायचं काय हरकत नाही, आरामात आरामात आपण जाऊ, कारण चिपळूणला पूर्ण मार्केटमध्ये राऊंड मारला जातो मित्रांनो. त्यामुळे आता आहोत बरोबर जैन साडी सेंटरच्या इथे. सो चला आपण पण आहे ना आता बाप्पासोबतच जाऊया. आता काय आपण घरी जाणार नाही परत. सो आता आपण पूर्ण विसर्जन होईपर्यंत बाप्पासोबत असणार आहोत. तर आता आपल्याला मित्रांनो इकडे नवसाचा राजा बघायला मिळालेला आहे, बघू शकता तुम्ही. ॲक्च्युली हा जो गणपती आहे तो थोडा पुढे आलेला आहे, त्यामुळे दाखवता आला नाही, पण मी खास त्यासाठी पुढे आलो. हे बघा, बघू शकता तुम्ही, समोरच आहे समर्थ ढोलताशा पथक. हा देखील गणपती गांधारेश्वरलाच विसर्जन केला जातो, पण थोडा लवकर पुढे काढला ह्या वेळेला. आणि याच्या पाठोपाठ मग चिपळूणचा महाराजा आहे. हा बघा, सुंदर मूर्ती आहे ही देखील, मस्त. आता आपण आलो आहोत बरोबर गांधारेश्वरला. बघू शकता गाड्यांची पार्किंग किती आहे तो. या ठिकाणी मित्रांनो राहुल गार्डनचा राजा, नवसाचा राजा, चिपळूणचा महाराजा, तिन्ही गणपतींचं विसर्जन आहे. आपण आतमध्ये जाऊया आणि तिकडे तुम्हाला दाखवतो मी.
आपले जे छोटे गणपती आहेत ना, त्यांचं विसर्जन आतमध्ये केलं जातं. म्हणजे बरोबर आपलं गांधारशेठचं मंदिर आहे ना, त्या मंदिराच्या बाजूला नदी आहे. सो तिथे छोटे गणपती आहेत, त्यांचं विसर्जन केलं जातं. आता वाजलेले आहे जवळजवळ रात्रीचे कमीत कमी माझ्या मते 12:45 का 1 वाजला आहे रात्रीचा. आणि गांधारशेठचा जो ब्रिज आहे त्या ब्रिजवर आता क्राऊड आहे, बराचसा क्राऊड आहे. कारण आता चिपळूणमधील 3 गणपती, राहुल गार्डनचा राजा, नवसाचा राजा, तसंच मग तुम्ही म्हणू शकता chipluncha maharaja, so तिन्ही पण गणपती आता रांगेत आहेत. सो आता विसर्जन सोहळा आपल्याला बघायला मिळेल. ठीक आहे, एवढं काय चालायचंच. आता इथं आपण पोचलोच आहोत, चला. मित्र, आता आपण आहोत बरोबर गांधारेश्वर ब्रिजवर. तुम्ही बघू शकता क्राऊड किती आहे तो. ॲक्च्युली मगाशी मी तुम्हाला म्हटलं की क्राऊड एवढा असू शकतो, तर आता तुम्ही बघत असालच. आणि आताच माझ्यामध्ये चिपळूणच्या नवसाचा राजाचं विसर्जन होतं आहे. नेमकी लाईट पण गेली, सो क्रेनच्या माध्यमातून हे विसर्जन चालू आहे. आणि इकडे चिराग देखील भेटलेला आहे, चिराग मोरे खास कुंभारलीतून आलेले आहेत. कुंभार सॉरी, काय बोलतोस, टेरोमधून ड्रोन मास्टर. सो लाईटीने जरा धोका दिला आहे. बाकी विसर्जन वगैरे खूप सुंदर चालू आहे मित्रांनो. आता थोड्या वेळातच ह्याच्यानंतर चिपळूणच्या महाराजाचं देखील विसर्जन तुम्हाला बघायला मिळेल. मित्रांनो, तुम्ही बघू शकता राहुल गार्डनचा राजा, सुंदर मूर्ती आहे. आपण ज्या वेळेला सर्व सार्वजनिक गणपती आहेत ना चिपळूणचे, ते देखील दर्शन केले होते, त्यावेळी तुम्हाला दाखवलं होतं. आणि आता देखील तुम्ही बघू शकता सुंदर मूर्ती आहे. आणि पाठीमागेच आहे चिपळूणच्या महाराजाची मूर्ती, बरोबर पाठीमागे आहे. क्राऊड जास्त होणार आहे आता गांधारेश्वर ब्रिजला, त्यामुळे माझ्या मते थोडा उशीर करतायत, कारण ऑलरेडी भरपूर माणसं आता ब्रिजवर आहेत. आणि मूर्ती बघा, सुंदर मूर्ती वाजलेल्या आहेत. बरोबर रात्रीचे माझ्या मते 1:30 वाजला आहे. आणि हे दोनच गणपती आहेत ज्यांचं विसर्जन आता बाकी आहे. मग त्यानंतर आपले सर्व जे विसर्जन आहेत चिपळूणमध्ये सार्वजनिक गणपतींचे, ते होऊन जातील. मित्रांनो, चिपळूणच्या महाराजाची छोटी जी मूर्ती असते ना गणपतीची, ती आता विसर्जन करायला आपण चाललेलो आहोत. मगाशी लाईट गेली होती, आता तुम्हाला प्रॉपर बघूया जरा दाखवता येते का.
ganpati bappa मूर्ती ईशान गुणाची चिपळूणच्या महाराजाचा, चिपळूणच्या महाराजाचा. अरे उंदीर मामा की, उंदीर मामा की, अरे उंदीर मामा की.
चिपळूणच्या महाराजाच्या छोट्या मूर्तीचं विसर्जन आता आपण केलेलं आहे आणि आता ही बघू शकता, ही आहे मोठी मूर्ती. तिच्या थोड्याच वेळामध्ये आता विसर्जन होईल, कारण वरती राहुल गार्डनच्या राजाचं विसर्जन चालू आहे. एकाच वेळेला जर मित्रांनो दोन मूर्त्या नेल्या ना तर मग पुलावर क्राऊड जास्त होतो, त्यामुळे एक एक करत विसर्जन करतोय. त्यामुळे आता होऊन जाईल, उरलेल्या अर्ध्या तासामध्येच आहे ना विसर्जन होऊन जाईल. तर मित्रांनो तुम्ही आता बघू शकता चिपळूणच्या महाराजाचं विसर्जन आता चालू झालेलं आहे. क्रेन मार्फत मित्रांनो हे जे विसर्जन आहे ना ते आता केलं जाईल आणि खूप सुंदर अशा प्रकारे विसर्जन होतं. तुम्ही आता बघत असाल चारी साईडला हुक वगैरे लावण्याचं काम चालू आहे आणि कदाचित जर ड्रोन फुटेज मिळाले तर मी तुम्हाला ते देखील दाखवण्याचा प्रयत्न करेन, कारण आता आपण आहोत ब्रिजवर, कारण ब्रिजवरून खाली कितपत दिसेल काय सांगता येत नाही, पण विसर्जन सुंदर होतं दरवर्षी, तुम्ही आता बघता आहातच.
आपल्या मंडळातले मुलं आहेत, लहान मुलं आहेत, त्यांना इकडे घ्या, लहान मुलांना इकडे घ्या. या तुम्हाला व्हिडिओ मी पाठवतो.
खाली आहे.
तर मित्रांनो, तुम्ही तर बघितलं असालच की आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चिपळूणच्या महाराजाचा विसर्जन सोहळा शूट केला होता, अगदी सुरुवातीपासून ते अगदी विसर्जन होईपर्यंत. मध्ये काय थोड्याफार गोष्टी राहिल्या असतील तर माफ करा, कारण गर्दी पण होती आणि दगदग झाली भरपूर. पण ठीक आहे, पण माझ्या मते जवळजवळ सर्वच गोष्टी मी कव्हर केलेल्या आहेत. सो एकंदरीत तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ते मला आवर्जून कळवा आणि जर मित्रांनो चॅनलवर नवीन असाल ना तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून मी ज्या काय व्हिडिओ टाकेन ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. भेटू कोकणातल्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.